श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर आज आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि मोठ आहे तियाची. तर श्रावणी सोमवार निमित्त आपण स्वामींना बेलपत्र आणि फुलं वगैरे वाहून घेतलेले आहेत. घरातली आपली साधी सिंपल अशी पूजा झालेली आहे आणि धूपदीप आरती वगैरे सगळं झालेलं आहे. पुन्हा एकदा पहा जरा, घड्याळात काटे तीन असतात. एका तासात एकामेकांना फक्त एकदाच भेटत असतात. सेकंदभराच्या त्या भेटीसाठी तासभर ते धावत असतात. एकामेकांना धरून ठेवण्याची नकळत संदेश देऊन जातात. आपल्या मैत्रीचंही असंच आहे. सतत भेट नसली तरी एकामेकांमध्ये जीव गुंतलेला आहे. 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टपर्यंत मैत्री दिन साजरा केला जातो. तर मैत्री दिनानिमित्त आम्हाला काहीतरी सेलिब्रेट वगैरे करायचं होतं, पण ते काही पॉसिबल झालं नाही काही कारणास्तव. तर माझी सगळ्यात जुनी मैत्रीण हर्षू राखीनिमित्त आली होती गावाला. तर मग आम्ही सगळ्यांनी प्लॅन केला की मंदिरात जाऊयात. तर हे मंदिराचा व्हिडिओ अगोदरही आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. कोणी अजून पाहिला नसेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकते. तर मंदिरात खूप छान दर्शन वगैरे झालं, गर्दी वगैरे नव्हती, सोमवार होता, त्याच्यामुळे आम्ही ते नेले होते आणि फुलं वगैरे सगळी वाहून पोरांनीही एन्जॉय केले इकडं.
ते काढला रे? इकडून काढ ना. इकडून काढ रे बाप्पाने पहिया नको. खंडोबाचा तर येतोय, पण पप्पा उभा आहेत, तिथून काढ सगळा.
मंदिरात जायच्या अगोदर पूर्ण प्लॅन वगैरे झालेला होता. तर सोमवार होता, त्यामुळे खिचडी, उपवासवाल्यांसाठी खिचडी, लाडू, पापड वगैरे सगळं घेऊन गेलेलो आणि ज्यांना उपवास नाही आहे त्यांच्यासाठी भेळ वगैरे, लहान मुलांसाठी कोल्ड्रिंक वगैरे असं सगळं ऑर्गनाईज वगैरे करून ठरवून गेलो होतो. स्टार्टिंगला अगोदर ठरलेलं होतं की टू व्हीलरवर, बाईकवरती जायचं, पण वातावरण असं आभाळ आल्यासारखं झालं होतं, त्यामुळे आम्ही सगळेजण कारमधून गेलेलो. मैत्रिणीची कार होती आणि आम्ही भरपूर जण गेलेलो, लहान मुलं वगैरे सगळे आम्ही व खूप जास्त एन्जॉय केलं इकडं. थंड नको ग जास्त.
थंड नको पण.
मोबाइल लेकर बैठने जाएंगे बाद में.
ए, तिला दे रे मनीषाला.
हा, वरड वरड सोनम वरड.
गपरड गपरड.
गपरड गपरड.
फिक्की का खिचडी?
एवढी नसेल तिखट लागत, बघ बरं.
माझी बघा तिकडे काय.
मंदिराच्याच परिसरामध्ये आम्ही गोल राऊंड करून बसलो. तर इकडं मस्त अशी भेळ कालवली होती, मटकी भेळ आणलेली होती. त्याचबरोबर ती उपवासवाल्यांसाठी खिचडी, पापड, राजगिराचे लाडू, शेंगदाण्याची चक्की आणि असं काहीसं आमचं फराळाचं सामान होतं. तर आम्ही तिघींचा उपवास होता आणि बाकी सगळे मग मुलं भेळही खात होते आणि उपवासाचंही खात होते. छान वाटलं. गाव बंद होतं. कस्टमर मॅनेज करत करत म्हटलं ट्रिपही प्लॅन करावी, कारण ते पोरं घरात बसून बोर झाले होते. गाव बंद असल्याकारणानं नेक्स्ट म्हणजे लगेचच स्कूल उघडणार होते, तर म्हटलं चला आजच प्लॅन करूयात.
मला काय लागतंय तुम्हाला चांगलं माहिती. दीदी आली.
मस्त असं गोल राऊंड करून बसलेलं होतं आणि एन्जॉय चाललेलं आहे. आपलं आणलेलं जे जेवण होतं, फराळ वगैरे होतं त्याचं. असं निसर्गाच्या सानिध्यात देवळामध्ये, मंदिरामध्ये जे खाण्यामध्ये मज्जा आहे ना, ती कशातही नाही. अशी मज्जा 5 स्टार हॉटेलमध्ये पण जेवण करण्यामध्ये मज्जा येणार नाही आहे. हर्षू हाय कर, हाय कर. अनु, अन्वी.
चला उलटा काढ ना असा तुझा.
काढते ना.
दे इकडे काढ चप्पल माझ्याकडे सोनू, तुला फोटो काढता येते. दे ना चप्पल.
मागे आलो होतो तेव्हा तुम्हाला मी पूर्ण मंदिर वगैरे, मंदिराचा आजूबाजूचा परिसर वगैरे दाखवला होता. आणि आता पावसामुळे मस्त असं नदी पण छान दिसत होती, हिरवळी छान होती इकडे.
शांत झाली.
मंदिरच्या बाहेरच्या परिसरामध्ये असे झोके वगैरे पोरांना खेळण्यासाठी वगैरे मस्त असं होतं. तर तिकडे आम्हीही खूप एन्जॉय केलं. 1-2 तासाच्या या ट्रिपमध्ये ना आम्ही वर्षभराच्या आठवणी साठवून आलोत, कारण की आम्ही जेवढं एन्जॉय केला ना, खूप दिवसानंतर ना आम्ही असं मैत्रिणी मैत्रिणी भेटलो होतो आणि खूप दिवसानंतर ना असं कुठंतरी बाहेर जाऊन एन्जॉय केलं होतं. खूप भारी वाटत होतं. आणि अगोदर कसं व्हायचं की प्लॅन करायचं आणि ते सक्सेसही नाही व्हायचं. तर ह्यावेळेस पूर्ण असं नियोजन वगैरे जर ठरलं होतं तसं पूर्ण झालेलं कम्प्लिटली आणि मुलंही खूप जास्त हॅपी होती.
असं करा.
घरी येताना खूप साऱ्या आठवणी, व्हिडिओज, फोटोज, मेमरीज आणि मुलांसोबतचा वेळ घालवलेला तो आम्ही सोबत घेऊन घरी येताना मस्त असं एन्जॉय करत करत गाणी, गोष्टी, गप्पा वगैरे करत घरी परत आलो.
नको, बंद नाही करायचं.
तर त्याच्या अगोदर आम्ही महादेवाच्या मंदिरात गेलेलो, तिथेच होतं जे ते खाली होतं.
देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा.
आरती ओवाळ, आरती ओवाळ,
देवी
मंथन केले, त्यामागे
आमचं देवदर्शनचं देवदर्शनही झालं आणि आमची मिनी ट्रिपही झाली. खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं. तर अशी मेमरीज घेऊन आम्ही घरी आलो. रोज नाही पण कधीतरी अशा छोट्या मोठ्या ट्रिप प्लॅन केल्या पाहिजेत, कारण की खूप म्हणजे हॅरेसमेंट असते, टेन्शन असतं किंवा आयुष्यामध्ये जो थकवा असतो ना तो पूर्णही निघून जातो. तर तुम्हीही अशी मिनी ट्रिप कधीतरी प्लॅन करा, कारण की खूप भारी वाटतं. मुख्य म्हणजे माइंड फ्रेश होऊन जातो, एकदम टेन्शन निघून जातं. जे आपण योगा करण्यामध्ये किंवा एक्सरसाइज करण्यामध्ये, समाधी लावण्यामध्ये वगैरे घालवतो ते ह्याच्या पलीकडे काहीच नाही आहे. ह्याच मेमरीज, ह्याच आठवणी घेऊन आम्ही घरी परतलो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.